रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जीवन जगत असताना एखाद्या वेळी आपल्या शरीराला एखादा आजार जडतो, पण तो काही केल्या जाण्याचं नाव घेत नाही. हॉस्पिटलमध्ये अनेक वेळा पैसा खर्च करावा लागतो, तरीसुद्धा आजारावर नियंत्रण करता येत नाही. मग अशा वेळी काय करायचं? तर आपण दवाखाना तर करायचाच आहे, पण त्यासोबत दैवी उपाय करायचा आहे. दैवी उपाय अनेक प्रकारचे आपण करतच असतो, पण पद्मपुराणा अंतर्गत काही उपाय सांगितलेले आहेत. तर त्यापैकीच एक उपाय आहे जो मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप प्रयत्न करूनही जर एखादा आजार बरा होत नसेल, व्याधी बरी होत नसेल, अगदी कधी कधी क्षुल्लक आजार असतो पण तो काही केल्या जात नाही, मग काय करायचं? तर भगवान विष्णूचे 5 नावाचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. 5 नावाचा जप करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या नावाचा करायचा, तर मी आपल्याला सांगणार आहे. भगवान विष्णूचे अगदी दिव्य 5 नावं आहेत जे आपल्याला घ्यायचे आहेत. ते नावं कोणते आहेत तर ऐका. ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम अनंताय नमः. हे 5 नावं आहेत. आणि 5 माळी जप करायला बसल्यानंतर आपण एका तांब्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि ते पाणी जप झाल्यानंतर त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. किंवा जर एखाद्याला आजार झाला, तो व्यक्ती जर हा जप करणार असेल तर अधिकच चांगला आहे, नाहीतर त्याच्यासाठी दुसऱ्याने केला तरी सुद्धा चालेल. नाडीवर सुद्धा हा जप करता येतो. म्हणून अगदी सोपा सुलभ उपाय शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. म्हणजे यावर काय होईल तर आपल्या ज्या रोगावर आहे नियंत्रण राखले जाईल आणि भगवंताच्या नामस्मरणाने कुठल्याही प्रकारचं जर दुःख आपल्या जीवनात असेल तर ते नाहीसं झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून असाध्य रोगातून दूर जाण्यासाठी, असाध्य रोगातून बरं होण्यासाठी या भगवान विष्णूच्या 5 नावाचा जप आपण जर केला तर आपल्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून उपाय सोपा आहे, नक्की सर्वांनी करा. रामकृष्ण हरी.